दाखे। दाखे। दे की उभ्या महाराष्ट्राने काल एक कट्टा पाहिली काळी महाराष्ट्राला काळीमा पासणारा आपल्या सगळ्यांच्या दिवाळीचा विषय असणाऱ्या श्रीचरित्र्यावर शिरोडे वळवणारा कार्यक्रम काल एकनाथ कळशेरावांनी केला आपण खर तर पाहिलं की त्यांचे जावाई एकनाथ कळशेंचे जावाई आणि शरद पवार गटाच्या पदाधिकारी रोहिणी कळसे यांचे पती डॉक्टर केवलकर हे वेगवेगळ्या गुन्ह्या अंतर्गत पोलिसांच्या ताब्यात आहेत त्यांनी अंमली पदार्थाचं सेवन केलं रो पार्टीचा विषय सगळ्यांना माहिती आहे आणि पोलीस चौकशीत आता आपण माध्यमाच्याद्वारे तो पाहण्यात आलं की पोलीस चौकशीत असं लक्षात आलं आणि त्या संदर्भात महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालिताई चाकणकर यांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेत अनेक धक्कादायक खुलासे त्यांनी केले आपल्या महिला आयोगाच्या अध्यक्षा त्या ताईंनी अशा रुपाली ताईंनी असं सांगितलं की खेवलकर जे आहेत त्या खेवलकरांच्या मोबाईलमध्ये हजारोच्या संख्येने अक्षपार्थ असे असलेले असे असलेल असले फोटो काही तरुणींचे आपल्या भगिनींचे दिसले त्यानंतर अनेकांचे असतील व्हिडिओ देखील तिच्यात होते अक्षेपार्थ व्हिडिओ आहे त्यांनी असा आरोप केला की या सगळ्या घटनेची कसून चौकशी झाली पाहिजे एस आय टी चौकशी झाली पाहिजे खर तर आणि अजून कोण त्यात सहभागी आहेत आत्ता मला माहिती आहे परंतु चाकणकरताईंनी असा आरोप केला आहे की त्या तरुणींना काहींना अंमली पदार्थाचं ड्रग्ज देऊन त्यांचे जे चित्रीकरण करण्यात आलं आहे यातनं मानवी तक्षिरीची त्यांनी भीती व्यक्त केलेली आहे खरं अत्यंत निंदनीय कालचा प्रकार समोर आल्यानंतर खरं सगळी घटना ही निंदनीय आहे याचा भारतीय जनता पार्टी मोठ्या तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते आणि दुर्दैवाने एकीकडे एक थोडीशी गोष्ट घडली तर गाजा गाजावाजा करणारे एकनाथराव खडसे कुठे आहेत त्यांनी या गोष्टीच्या विरोधात जायला पाहिजे तर एक ते म्हणतात की जो असेल त्याला पाशी द्या परंतु दुसरीकडे त्यांच्या जवळचं ते समर्थन करताना आपल्याला दिसत आहेत म्हणजे दुटप्पी धोरण एकनाथ खडसे घेत आहेत आणि असं करत असताना त्याच्या जवायला ते कुठेतरी कव्हर करण्याचा प्रयत्न करून या विषयाची दिशा भरकटण्यासाठी वेगवेगळे खोटे गोष्टींकडे ते लोक जनतेला घेऊन जात आहेत हे त्यांचं राजकारण सातत्यानं असं खोटाळ्या पद्धतीचा सुरू आहे आणि त्याचाही निषेध भारतीय जनता पार्टी जळगाव जिल्हा करत आहे सगळीकडे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते गिरीजूंच्या नेतृत्वात मान्य देवाबूंच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात या गोष्टीचा घटनेचा महायुतीच्या माध्यमातून निषेध व्यक्त होतो आहे आणि यातनं महिलाविषयी त्यांनी यापूर्वी खडसेंनी वेगवेगळे आक्षेपार्ह वर्तन आपले वक्तव्य त्यांनी केलेले आहेतच आणि त्यातून त्यांचं सगळी मानसिकता विकृत मानसिकता ही समाजाने पाहिलेली आहे त्या घटनेचा आम्ही सगळे निषेध करतो आणि खेवलकर यांच्या या सगळ्या प्रकरणाची कसून चौकशी झाली पाहिजे अशी शासनाला यानिमित्त आम्ही माग मागणी करतो एक हप्त्यापासून जे पुण्या येथील शेस कॅन्डलचा विषय पूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये गाजतो आहे जे नाथाभाऊंचे जवई खेवलकर यांचे जे, जे काल मोबाईलमधले व्हिडिओ दाखवण्यात आले साधारण दोन हजारच्या आसपासमध्ये म्हणजे आजपर्यंत पाच सात वर्षामध्ये हा सर्व खेळ चालू होता आणि हे एवढं मोठं कान पूर्ण आपल्या महिला आयोगाच्या अध्यक्ष चाकणकरताई बोलल्या की हा फार मोठा स्कॅन आहे हे उघडकीच यायला पाहिजे परंतु नाताभाऊ सारखे लोक ते सांगतात की लोक महिलांना पुढे येऊ द्या म्हणजे ज्या मुली त्याच्यामध्ये असतील त्यांचा आयुष्याचा संसाराचा बनका करण्याचा विचार नाताभूंच्या याच्यात आहे आजपर्यंत नाताभाऊ परिवारामध्ये सर्वांवर भ्रष्टाचारांचे आरोप झाले त्यांच्या दोघी जवळवर आरोप झाले म्हणून आज या महाराष्ट्रामध्ये महिलांबद्दल जे असभ्य वर्तन करणारे नाताभाऊ सारख्यांचं आज आपण इथे त्यांच्या प्रतिमेचं निषेध म्हणून दहन केलं अशा प्रवृत्तीचा नाश झाला पाहिजे ह्या हिशोबानाच आजचा आपण कार्यक्रम घेतला महाराष्ट्राच्या राजकारणात जे आरोप प्रत्यारोप चालू आहे खालच्या लेवलचे हो एकदम मला चुकीचे वाटतात आणि नाथ्या सारख्या माणसाने या पद्धतीनं बोलायला पाहिजे या मला पटतच नाही म्हणून त्याचा निषेध म्हणून आज त्यांच्या पुतळ्याचं दळीमार्फत करण्यात आलं आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा गुपालिताई चाकणकरांबद्दल अतिशय खालच्या स्तरावरती अपशब्द एकनाथ खडसेंनी त्या ठिकाणी काढले खरं तर त्या अपशब्दाबद्दल संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला चीड निर्माण झाली आहे खरं तर त्यांनी जे अपशब्द काढले त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्राच्या महिला भगिनीचा अपमान त्या ठिकाणी झाला आहे आपला महाराष्ट्र हा जिजा राजमाता साहेबांचा महाराष्ट्र हा महाराष्ट्र राजमाता अहिल्याबाई होडकरांचा महाराष्ट्र हा महाराष्ट्र हा रमाईचा महाराष्ट्र हा महाराष्ट्र सावित्र्याईचा महाराष्ट्र खरं तर आपल्या महाराष्ट्राला फार मोठी परंपरा लाभली आहे महिला भगिनींचा सन्मान करण्याची परंपरा लाभली आहे परंतु खरं तर खडसेंचं मानसिक संतुलनच बिघडलं आहे गेल्या आठ दिवसापूर्वी आपण साऱ्या महाराष्ट्राने बघितलं की या एकनाथराव खडसेंचा जवाई प्रांजल खेवळकर याला रेव पार्टीत त्या ठिकाणी पोलिसांनी पकडलं आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई आपल्या चाकणकरताई रुपालीताई चाकणकर यांनी त्याच्यावरती आवाज उठवला आणि पाठपुरावा केला पाठपुरावा केल्यानंतर त्या ठिकाणी त्या महिला भगिनींना सन्मान न्याय देण्याच्या संदर्भामुळे त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न सुरू केले आणि आत्ताच परवला त्यांनी त्या ठिकाणी वाईटमध्ये सांगितलं सोशल मीडियाला की या सगळ्या तपासामध्ये अतिशय त्या ठिकाणी अश्लीष असं चित्र समोर येत आहे अनेक व्हिडिओ अण्णांनी त्या ठिकाणी सांगितलं की अनेक अश्लीष व्हिडिओ त्या ठिकाणी दिघत आहेत महिला भगिनींचे लैंगिक शोषण त्या ठिकाणी होताना दिखतं आहे मानवी तस्कर त्या ठिकाणी करताना दिसतंय अनेक महिला भगिनींना त्या ठिकाणी ड्रग्ज देऊन त्यांना अंमली पदार्थाचं सेवन करून त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार ठिकाणी झाले आहेत अडीचशेचे दोनशे व्हिडिओ त्या ठिकाणी सापडले आहेत अक्षरशः हे सगळं चित्र पाहून महाराष्ट्र हवादील झाला आहे तर हा पुरोगामी महाराष्ट्र आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये एकनाथराव खडसे जे या महाराष्ट्राचे मंत्री म्हणून राहिले परंतु त्यांचा हे कृत्य करतो खरं तर त्यांनी महिला भगिनींची बाजू घ्यायला पाहिजे परंतु जवायाला वाचवण्याचा केविलवाणी प्रयत्न त्या ठिकाणी एकनाथराव खडसे करतायत हे निषेधार्थ आहे आज या राज्याचे नेते जलसंपदा मंत्री माननीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी या बाबीचा निषेध केला जातो आहे या एकनाथ खडसेचा पुतळा या ठिकाणी झाला जा जातो आहे कारण महिला भगिनींचा अपमान या ठिकाणी झाला आहे म्हणून आज आ, या जामनेरमध्ये सुद्धा आपल्या या ठिकाणी एकनाथ खडसेंचं या ठिकाणी पुतळा दहन झाला आहे त्यांचा निषेध आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण जामनेर तालुक्याच्या वतीने आम्ही हे सगळेजण करतो आहोत या ठिकाणी आम्ही सगळा निषेध व्यक्त करतो आहे त्याचा धिक्कार करतो